राज्यात कोरेगाव पार्कचं महारवतनाच्या जमिनीचं प्रकरण गाजत होतं. ते प्रकरण चर्चेत असतानाच बोपोडी परिसरातल्या जमीन घोटाळ्याप्रकरणी 9 जणांविरोधात गुन्हे दाखल झाले. यामध्ये पार्थ पवारांच्या Amedia कंपनीबरोबरच हेमंत गावंडेंच्या व्हिजन प्रॉपर्टीज देखील वादाच्या भोवऱ्यात सापडली आणि राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या सुमारे 5.5 हेक्टर जागेवर अनधिकृत ताबा मिळवण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप झाले. आणि या प्रकरणात पार्थ पवारांच्या बरोबरीनच हेमंत गावंडेंचं नाव चर्चेत येताच खडसेंच्या राजीनाम्याची आठवण झाली आणि त्यावरूनच ज्या हेमंत गावंडेंमुळे एकनाथ खडसेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला ते नक्की कोण आहेत याबद्दल चर्चा सुरू झाली. ज्यात दिसून आलं की हेमंत गावंडे हे पुण्यातील आकुर्डी इथं राहणारे एक बांधकाम व्यावसायिक आहेत आणि पेशाने बांधकाम व्यावसायिक असल्यानं अर्थातच त्यांचे विविध बिल्डर लोकांशी चांगले संबंध होते. त्यातूनच त्यांनी 2014 पासून बोपोडीतील सर्वे 62 येथील कृषी विभागाला दिलेली सरकारी जमीन ताब्यात घेण्याचे प्रयत्न सुरू केले. मात्र तेव्हा एकनाथ खडसे कृषी मंत्री असताना त्या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि त्याच रागातून त्यांनी एकनाथ खडसेंचं भोसरी जमीन प्रकरण उकरून काढलं आणि त्याच प्रकरणामुळे खडसेंना राजीनामा द्यावा लागला.